नमस्कार मित्रांनो, मुंबई कोणाची आहे, किमान माध्यमांपुरती मुंबई कोणाची आहे हे आज पुन्हा एकदा दिसून आलं. आज महाविकास आघाडी, खरं तर महाविकास आघाडी म्हणता येणार नाही कारण त्याच्यामध्ये काँग्रेस होतंही नव्हतंही, पण उबाठा सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कम्युनिस्ट पक्ष, शेकाप, इतर काही छोटेसे पक्ष असतील तर कल्पना नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि त्यांच्या साथीला काँग्रेसचे काही नेते, कारण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष दोघेही, म्हणजे सकपाळही आणि नानाही या मोर्चाला उपस्थित नव्हते, सत्याच्या मोर्चाला उपस्थित नव्हते. कदाचित सत्यापेक्षा त्यांना मनसेच्या खांद्याला खांदा लावला असता तर बिहारमध्ये फटका बसेल या भीतीने ते उपस्थित नव्हते. आणि त्यांच्या मोर्चाला समांतर भाजपा, जो देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, महाराष्ट्रात तो जवळपास स्वबळावर सत्तेत आहे. स्वबळावर म्हणजे बाकी अर्थात मित्रपक्ष धरले तर 238 240 जागा होतात, पण स्वबळावर तो बहुमताच्या जवळ आहे. पण भाजपाच्या मोर्चाची दखलही घेतली गेली नाही. मध्ये मध्ये काहीतरी दाखवत होते, अमित साटम बोलतायत, मध्येच रवींद्र चव्हाण बोलतायत, पण राज ठाकरेंच्या बोटाला बोट लावायला, हे मला कळत नाही, बोटाला बोट लावायला ABP माझाची बातमी, राज ठाकरेंना बोट लावलं <laughs> म्हणजे हे काय मला की सकाळी लवकर पहाटे लवकर उठून आज त्यांनी आवरून दादरपासनं ते चर्चगेटपर्यंत रेल्वेनी प्रवास केला, लोकलनी प्रवास केला. अर्थात ते भाग्यवान ठरले कारण इतर लोकांना अगदी फर्स्ट क्लासमध्येही एकदा उभे राहिले की बसायला जागा मिळत नाही. तिकडे मनसेच्या सर्व प्रमुख नेत्यांना एकाच सीटवर 6 जण बसतात, बसायला जागाही मिळाली आणि त्याच्यात राज ठाकरेंना विंडो सीट मिळाली. आणि मग एरवी कोणी चढता उतरताना 2 सेकंद जास्त थांबलं, दरवाजात थांबलं तर त्याला निर्दयपणे ढकलून देणारे प्रवासी आज राज ठाकरेंच्या बोटाला, कारण हात मिळवता येत नाही, खिडकीतनं जाळ्या लावलेल्या आहेत आणि त्यामुळे बोटाला बोट लावायला प्लॅटफॉर्मवरचे प्रवासी कशा प्रकारे धडपडत होते हे ABP माझाच्या कॅमेऱ्याने टिपलं. आणि मग मला वाटलं आता चर्चगेटला गेले तर काहीतरी मोर्चा सुरू होईल, तर चर्चगेटला जाऊन त्यांनी कुठलं ते वेस्ट एंड हॉटेल आहे तिथे जाऊन त्यांनी 2 तास विश्रांती घेतली किंवा रणनीती आखली काहीतरी, म्हणजे अर्थात तिथे कॅमेरे नव्हते पण बाकी घरापासनं ते वेस्ट एंडपर्यंत कॅमेरे सोबत होते. मग उद्धव ठाकरे निघाले, त्यांच्याबरोबर अगदी घरापासनं ते फॅशन स्ट्रीटपर्यंत त्यांच्या गाडीचा पाठलाग करणारे कॅमेरे.
मग शरद पवार निघाले, तिथेही पुन्हा पाठलाग करणारे कॅमेरे. बाळासाहेब थोरात निघाले तर कोणी दखलही घेतली नाही. म्हणजे बघा, राज्यातला लोकसभेतला सगळ्यात मोठा पक्ष असलेला काँग्रेस, त्याचे माजी अध्यक्ष, 9 वेळेला आमदार, आत्ता गेल्या वेळेला मतचोरीमुळे पराभूत झालेले आमदार, म्हणजे त्यांना असं स्वतःला वाटतं की आपण मतचोरीमुळे पराभूत झालो, ते घरातनं बाहेर निघाले तर कोणी दखलही घेतली नाही. प्रकाश रेड्डी वगैरे तर स्टेजवर असल्याची त्यांनी कोणी दखल घेतली नाही. सुप्रिया सुळे मात्र, म्हणून म्हटलं की महाराष्ट्रातली परिस्थिती अजूनही अशी आहे की 288 पैकी ज्यांच्याकडे जेमतेम 40 जागा आहेत त्यांच्याकडे एकही जागा नाही आहे माध्यमांच्या दृष्टीने. हेच सगळे नेते महाराष्ट्राचे आशास्थान आहेत, महाराष्ट्राचे चालक आहेत आणि त्यामुळे आजच्या मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणं, कारण दुसरीकडे लक्ष द्यायला वेळच नाही. टीव्ही लावला की हेच. मग मला जेव्हा लक्षात आलं की हे दुपारी 4 वाजता वगैरे आहे, तेव्हा मी पण मग थोडा वेळ दुपारची झोप काढली, कारण एरवी दुपारी झोपायची आपल्याला सवय नसते. जे घरी राहणारे असतात ते दुपारी झोपतात, संध्याकाळी झोपतात, सकाळी झोपतात, कधी झोपू शकतात. पण मग झोपून उठल्यावर भाषणं बघितली. आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की शरद पवार तिथे होते पण शरद पवारांनी भाषण केलं नाही. म्हणजे दुबार मतदानाबद्दल शरद पवारांनी इतकं चांगलं इतर कोणीच सांगू शकलं असतं, कारण त्यांनी तर स्वतः आपल्या मतदारांना आवाहन केलं होतं की बोटाला शाई लागली की शाई पुसून पुन्हा मतदान करा. त्याच शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली दुबार मतदान करताना पकडणं किंवा दुबार नोंदणी झालेल्यांनाही फोडून काढणं कसं आवश्यक आहे. हे आजच्या मोर्चाला यायला बॉसच्या कानफटात मारा, बॉसला फोडून काढा. आणि किती बॉस, किती लोकांनी आपल्या बॉसच्या कानफटात मारली कल्पना नाही, पण जमलेल्या गर्दीवरनं असं दिसतंय की बरेच बॉस खूप दयाळू झाले असावेत किंवा त्यांनी कानफटात तरी खाल्ली असावीत. पण गर्दी होती, मोठी गर्दी होती. आता दुबार नोंदणी शोधून काढताना बघा, म्हणजे एकाच माणसाची 2 मतदारसंघात नोंदणी असेल. आता पक्षाचे कार्यकर्ते बूथ लेवलचे असतात, ते बूथ लेवलचे कार्यकर्ते बूथच्या नोंदी तपासायला गेले असताना त्यांना फक्त एकच नाव दिसणार, दुसरं नाव तिथे त्याच बूथवर दिसण्याची शक्यता फार कमी आहे. तेच नाव दुसरीकडे नोंद झालं असेल तर ते दुसऱ्या कार्यकर्त्यांना दिसणार. म्हणजे फोडायचा असेल कोणाला तर ते पहिल्या बूथमधल्या कोणाला तरी फोडायचा का दुसऱ्या मतदारसंघातल्या तिथे असलेल्या माणसाला फोडायचा, हा पुन्हा प्रश्न निर्माण होतो. आणि तो कोणी फोडायचा, कारण दोन्ही बूथच्या लोकांना ते समजणार नाही. जेव्हा ती तपासणी करून नंतर जेव्हा कार्यकर्त्यांना समजणार तेव्हा हे फोडाफोडीचं प्रकरण सुरू होणार. आणि त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी अपूर्ण राहिली. टाळ्या मिळवण्यासाठी केलेल्या भाषणाच्या पलीकडे याच्यातनं काही दिसलं नाही. दुसरा मुद्दा आहे की जर राज ठाकरेंनी तर आज आकडाच दिला की ठाण्यामध्ये काहीतरी 2 लाख दुबार नोंदणी असलेले मतदार आहेत, पण बाकीच्या मतदारसंघातही कुठे 80,000, कुठे 90 लाख, कुठे 1 लाख, अर्थात 20 लाख, 22 लाख, 18 लाख, 15 लाख म्हणजे मतदारांच्या संख्येपैकी कुठे 80,000, 90,000, 2 लाख, 1 लाख मतदार हे दुबार नोंदणी झालेले आहेत. म्हणजे जवळपास हा आकडा 5 ते 10 टक्क्याच्या दरम्यान प्रत्येक मतदारसंघात आहे. आणि असं जर असेल तर मग बिहारमध्ये काँग्रेसचे उमेदवार का निवडणूक लढत आहेत हे काही समजलं नाही. म्हणजे जोपर्यंत ही नोंदणी रद्द केली जाणार नाही तोपर्यंत जर निवडणुका झाल्या तर मग निष्पक्ष निवडणुका होऊ शकणार नाहीत. ही जर वस्तुस्थिती असेल तर मग काँग्रेसचे उमेदवार बिहारमध्ये निवडणुका का लढवत आहेत? मग कोणी म्हणेल की मग तिथे ते SIR झालेलं आहे, पण ते SIR करायला स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, त्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनला काँग्रेसचाच विरोध होता. म्हणजे या SIRमुळे जर मतदार यादी स्वच्छ झाली असेल तर मग मागणी काय करायला हवी होती की इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रातही पहिले SIR करून घ्यावी. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यामध्ये, खरं तर देशभर SIRची सुरुवात झालेली आहे, पण महाराष्ट्रात ती पहिल्या टप्प्यात नाही आहे, कारण महाराष्ट्रात एवढ्यात निवडणुका नाही आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष लोकसभेच्या मतदार यादीवर होत आहेत. जर लोकसभेच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर गोंधळ असतील तर मग महाविकास आघाडीने ज्या काही 30 जागा जिंकल्या, मनसेचा प्रश्नच नाही आहे, कारण मनसेला तिथेही भोपळाही नव्हता, पण बाकीच्यांच्या 30 जागा आहेत, या जर बोगस मतदारांच्या मुळे या जागा जिंकल्या गेल्या असतील तर खरं तर त्यांच्या खासदारांनी पहिले राजीनामे द्यायला हवेत की तुम्ही यादी स्वच्छ करा, आम्ही राजीनामे देतो, पुन्हा लोकसभेच्या निवडणुका घ्या, मग कळेल 30पैकी किती जागांवर महाविकास आघाडीचे लोक जिंकतायत, किती ठिकाणी महायुतीचे लोक जिंकतायत. पण असं न करता लोकसभेच्या निवडणुकांची यादी बोगस होती आणि त्यामुळे ती यादी विधानसभेला वापरली तशी ती यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वापरली जाऊ नये, ही यादी स्वच्छ केली जावी. आता ही स्वच्छ कशी केली जाणार याचीही कोणाला कल्पना नाही आहे. कारण सांगतो, मुंबईपुरतं बोलायचं तर जवळजवळ 35 ते 40% लोकसंख्या ही झोपडपट्ट्यांमध्ये राहते किंवा भाड्याच्या घरांमध्ये राहते.
की जे इकडनं तिकडे तिकडनं तिकडे त्यांचा पत्ता बदलत असतो. राज्यात आणि शहरात अनेक ठिकाणी झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प सुरू आहेत. त्यामुळे जे तिथले मूळ निवासी होते ते दुसरीकडे राहायला गेलेत आणि बरेचदा असं होतं की एकदा त्यांनी ते प्रकल्प, अनेक प्रकल्प अजूनपर्यंत रखडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना दर 11 महिन्यांनी, काही लोकांना दर 2 वर्षांनी, 3 वर्षांनी इकडची जागा सोडून तिकडे राहायला जावं लागतं. आणि निवडणुका येवोत अथवा न येवोत हे 11 महिन्याचे भाडेकरार संपतात आणि हे जे शहरातलं इकडनं तिकडे स्थलांतर आहे ते सुरू राहतं. म्हणजे कधीही यादी केली तरी शहरातले किमान काही हजार पत्ते हे बदलत असतात आणि त्यामुळे कार्यकर्ते जेव्हा घराघरात जाऊन यादी योग्य आहे का अयोग्य आहे हे तपासणार, नंतर निवडणूक आयोगाचे कर्मचारी तपासणार, तरी त्याच्यानंतरही यादीमध्ये बदल होत राहणार, ही वस्तुस्थिती आहे. जन्ममृत्यूचंही तेच आहे, लग्नांचंही तेच आहे, या गोष्टी होतच राहतात आणि त्यामुळे 100% यादी दुरुस्त कशी होणार याचं उत्तर कोणाकडेही नाही. पुन्हा मग जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे अजूनही या विषयावर पूर्णपणे समर्थनात नसतील, शरद पवारांनी यांचं मन राखण्यासाठी आज सहभाग घेतला पण ते बोलले नाहीत, याच्यातच खरी मेख आहे. कारण उद्या जर काही या मुद्द्यावर काही करायचं ठरलं तर त्यातनं सगळ्यात पहिले एक्झिट कोण घेणार असेल तर ते शरद पवार घेतील आणि अशी गोष्ट शरद पवारांनी यापूर्वी बरेचदा केलेली आहे. तसंही त्यांना मुंबईतल्या महानगरपालिकेच्या निवडणुकातनं फारसं काही मिळण्यासारखं नाहीच आहे. जी काही आशास्थानं होती, नवाब मलिक वगैरे, ते सगळे तिकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे मग आजचा जे मोर्चा वगैरे होता तो नेमका कशासाठी होता, का पुन्हा एकदा दोन भाऊ एकत्र आलेत, दोन पुतणे म्हणजे भावांची मुलं ते देखील एकत्र आलेले आहेत, हे दाखवण्यासाठी जर मोर्चा असेल तर आजचा कार्यक्रम चांगला झाला, पण पुढे काय हा प्रश्न त्यातून अनुत्तरितच राहिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.